नमस्कार, माझे नाव ओवी उदय म्हात्रे. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे, RZP प्राथमिक शाळा, सरेभाग. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलात का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. अन हळूहळू मला कळायला लागलं की माझं ज्याच्याशी लग्न झाले ना, तो काही सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांतीसूर्यच आहेत. त्या काळी बायांनी उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. चूल आणि मूल हेच त्यांचं काम. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हे एकच खूत ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फराह नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educate your woman first, because if a woman is educate, the whole house will be educated. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, ते आले माझ्याकडे आणि म्हणाले, "सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार." झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, हाच ध्यास मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि आता काव्यसुद्धा रचू लागले. आणि अशाच 1 जानेवारी, होय, 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली. अन मी पहिली शिक्षिका अन पहिली मुख्याध्यापिका सुद्धा. शेलपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखे जगलात तर नाव होईल. पण समाजात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्हीपोळी सुरू होती. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर कोणता धर्म बुडतो? धर्मासाठी माणूस आहे की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना शेण फेकलं ते सहन केलं, चिखल फेकलं तरीही मी सहन केलं, थुंकले तरीही मी सहन केलं.
आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच यात बळी पडत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर तिने सती जायचं, त्यात तिचा काय दोष? यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारने सतीबंदी सुरू केली आणि आम्ही विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला म्हणजेच यशवंतला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याला डॉक्टर बनवलं. अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती आणि आम्ही सर्व रुग्णांचा उपचार करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, त्यामुळे कधी ना कधी तो आम्हालाही होणार होता. पण आम्ही जगलो या समाजासाठीच ना, मग त्यासाठीच मरण पत्करावं लागलं. पण हे मरणा, तुझं स्वागत आहे, कारण आनंद याचा होता आयाबाया शिकण्याचा. म्हणून मी म्हणेन, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने घडविले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.